नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय. सव्वीस मे दोन हजार चोवीस रविवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता. एस एस सी रिझल्ट दोन हजार चोवीस उद्या सा सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार महाराष्ट्र बोर्डाचा दहावीचा निकाल. वेबसाईट बघा, या वेबसाईटवरती तुम्ही चेक करू शकता. नंतर बघा, राजकोट फायर, गुजरातच्या गेम झोनमध्ये भीषण आग, घटनेत बावीस जणांचा मृत्यू. दिल्ली फायर, मृत्यूचा पाळणा, बेबी केअर सेंटरमध्ये भीषण आग, सात नवजात बाळा बाळांचा मृत्यू, पाच व्हेंटिलेटरवर. खानदेश विदर्भात उष्णतेची लाट, अकोल्याचा पारा पंचेचाळीस तर जळगाव त्रे त्रेचाळीस अंशावर. नंतरची न्यूज बघा, व्याघ्र पर्यटनाला सुगीचे दिवस, राज्यात तडो ताडोबा अंधारी प्रकल्प पुन्हा एकदा अव्वल. डोंबिवली ब्लास्ट बघा, डोंबिवली दुर्घटनेतील दहा मृतदेह सापडले, तीन जणांची ओळख पटली, सात जणांचा डी एन ए चाचणीद्वारे शोध. त्यानंतरची न्यूज बघा, पुण्यातील निर्बंध स्पर्धेची राज्यात चर्चा निबंध स्पर्धेची राज्यात चर्चा. रवींद्र धांगेकरांच्या हस्ते बक्षीस वितरण, विषय आहे माझा बाप बिल्डर असता तर. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईकरांनो पाणी जपून वापरा, जलाशयात साठा घटला, तीस मे पासून पाणी कपातीची घोषणा. नंतरची न्यूज बघा, पुणे अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवालला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी, ड्रायव्हरला दोन दिवस डांबून ठेवल्याचा आणखी धमकावल्याचा आरोप. त्यानंतरची न्यूज बघा, डोंबिवली स्फोटातील आरोपी मलय मेहताला एकोणतीस मे पर्यंत पोलीस कोठडी, तर आईची तब्येत ठीक नसल्यानं कोर्टात हजर केलं नाही. उद्धव ठाकरेंनी लंडनचे नाले बघायला गेलेत का, आशिष शेलारचा हल्लाबोल. तर मोदी दहा वर्षात जग फिरून आलेत, पण उद्धव उद्धव साहेब लंडनला गेले तर त्यांच्या पोटात दुखतंय, सुनील राऊतांचं प्रत्युत्तर. अकोला यवतमाळमध्ये तापमान पंचेचाळीस अंशाच्या पार गेला, पाच वर्षातील उच्चांकी तापमानाची नोंद. लोकसभेच्या सहाव्या टप्प्यात दिल्लीसह आठ राज्यात अठ्ठावन्न जागांवर मतदान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, गांधी कुटुंबीय आणि अरविंद केजरीवाल यांनी बजावला हक्क. त्यानंतरची न्यूज बघा, ग्रामीण भागातच जास्त गुणवत्ता, रितेश देशमुखच्या वक्तव्यानं वेधलं लक्ष. त्यानंतरची न्यूज बघा, I P एलमध्ये राजस्थानला सात कोटी तर बंगळुरूला सहा पॉईंट पाच कोटी रुपये मिळणार, विजेत्या संघावर पडणार पैशांचा पाऊस. त्यानंतरची न्यूज बघा, आज कोलकाता आणि हैदराबाद I P L ट्रॉफीसाठी भिडणार, चेन्नई येणार सामने आमने सामने. गोल्ड रेट बघा टुडेज, आजचे सोन्याचे भाव बघा, बावीस कॅरेट आहे सदुसष्ट हजार पाचशे चौऱ्याहत्तर आणि चोवीस कॅरेट सोनं आहे त्र्याहत्तर हजार सातशे अठरा. त्यानंतरची न्यूज बघा, राजकोट आग्रा प्रकरण म्हणजे मानवनिर्मित आपत्ती, गुजरात उच्च न्यायालयाने सुनावलं. गुजरातच्या राजकोट शहरातील एका गेमिंग झोनमध्ये शनिवारी संध्याकाळी भीषण आग लागली, त्यामध्ये जवळपास सत्तावीस लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. नंतरची न्यूज बघा, प्रत्येक सेलिब्रिटीचं एक रेशन कार्ड, जान्हवी कपूरने पापाराजीबद्दल मांडलं स्पष्ट मत.
नंतरची न्यूज बघा. पोर्श कार बरोबर शर्यतीची हौस बेतली, जीवावर स्टंटबाजीतील ताऊन तोल जाऊन बाईकसह हवेत उडाला अन अपघात अपघाताचा धडकी भरवणारा व्हिडिओ. पोर्श कारबरोबर रेस करण्याचा प्रयत्न बाईकस्वारचा इतका भीषण अपघात झाला की त्याचा व्हिडिओ पाहताना तुमच्याही काळजात धडकी भरेल. त्यानंतरची न्यूज बघा. गुजराती ब्रेन घटस्फोटानंतरही न नताशाला मिळणार नाही हार्दिकच्या संपत्तीतील सत्तर टक्के हिस्सा. त्यानंतरची न्यूज बघा. संजय राऊताचं डोकं तपासावं लागेल आता तेवढंच, भाजप नेत्यांचा थेट हल्लाबोल. भाजप नेते गिरीश महाजन आणि संजय राऊतांच्या विधानांवर प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यांनी संजय संजय राऊत यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. गिरीश महाजन काय म्हणाले तर बघा. विचारलं तर सेकंदात सांगतो. नागपुरात अवघ्या सहा वर्षाचा गुगल बॉय, काय आहे भानगड? असामान्य बुद्धिमत्ता, तल्लख बुद्धी अशा बि बिरुदावल्या पण या गुगल बॉयच्या पायाशी लोटांगण घालतात, कारण यांचा मेंदू तर सुपर कॉम्प्युटरपेक्षा पण वेगवान धावतो. नागपूरमधील गुगल बॉयने सर्वांनाच त्याच्या अफाट बुद्धिमत्तेने अचंबित केलेले आहे. त्यानंतरचे न्यूज बघा. कल्पनाच्या पलीकडे निघाला भामटा. उल्हासनगरच्या कालीमाता मंदिरात बारा तोळे दागिन्याची चोरी करणारा कोण होता? उल्हासनगरच्या कालीमाता मंदिरातील बा तब्बल बारा बारा तोळे सोन्याच्या दागिन्याची चोरी झालेली आहे. विशेष म्हणजे चोरी करणारा भामटा हा कोण होता याबाबतची संपूर्ण माहिती समोर आल्यानंतर सर्वांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहे. आरोपी दागिन्यासह मंदिरातील सी सी टी व्ही आणि डी व्ही आर घेऊन फरार झालेला आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.